मित्रो, न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नुसार काही नवे विषय अभ्यासक्रमामध्ये आलेले आहेत. Indian knowledge system I K S या अंतर्गत काही विषय आपल्याला अभ्यासायचे आहेत. विद्यार्थ्यांना या विषयाचा अभ्यास व्हावा, भारतीय ज्ञान परंपरेची ओळख व्हावी हा उद्देश ठेवून हा कोर्स ठेवण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा हा कोर्स आहे, त्याचा अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. भारतीय ज्ञान परंपरा समजून घेणं कारण भारताला समृद्ध आणि विकसित करण्यासाठी आवश्यक आहे. आणि भारतीय ज्ञान परंपरा अतिशय समृद्ध, अतिशय विकसित आणि अतिशय उपकारक आणि अतिशय समतावादी असल्याचा दावा अनेक जण करतात. आणि जर ते खरं असेल तर चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. परंतु आपण खरं मानून चालणार नाही, त्याचा अभ्यास करावा लागणार आहे. विद्यार्थ्यांना तो अभ्यास विद्यार्थ्यांच्या समोर ठेवावा लागणार आहे. यानं सांगितलं म्हणून त्याचं त्याला त्याचं ऐकून त्याला सांगायचं असं जमत नसते अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये. स्वतः त्याचा अभ्यास करून त्याचे पुरावे तपासणं गरजेचं असते. तर आता भारतीय अशा कोणत्या ज्ञान परंपरेची आता समाजाला गरज आहे, कोणत्या भारतीय ज्ञान परंपरेची आता भारताला गरज आहे आणि कोणती ज्ञान परंपरा आता आपण रुजवू शकतो, त्या रुजवण्यामध्ये कोणते मूल्य असले पाहिजे, त्या ज्ञान परंपरेमध्ये कोणते कौशल्य असले पाहिजे, कोणता कोणतं शहाणपण असलं पाहिजे, कोणतं तंत्र असलं पाहिजे, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्या ज्ञान ज्ञान परंपरेमध्ये पारंपरिक आणि भारतीय तंत्रज्ञान जसं येते परंपरेनं आलेलं आणि भारतीय माणसाने निर्माण केलेलं सगळं तंत्रज्ञान, ज्ञान, विज्ञान, हं, कौशल्ये, विचार, संकल्पना, सत्य, हे जे मानवी मूल्य म्हणून सांगितलेले आहेत भारतीयांनी, या सगळ्या गोष्टीचा समावेश या ज्ञान परंपरेमध्ये होत असतो. ज्ञान परंपरा म्हणजे उगं चार शब्द सांगणं नव्हे, तर मा माणसाने, भारतीय माणसाने मानवी जीवन उन्नत व्हावं, विकसित व्हावं हा हेतू डोळ्यासमोर ठेवून सर्वे सुखेन संतु सर्वे निरामये, सर्वांच्या कल्याणाचा विचार, आता ईश्वात्मके देवे तेने वागेज्ञ तोषावे तोषुनी मज ज्ञा तोषुनी मज द्यावे पसाय दान, ह्या अशा स्वरूपाचं विश्वकल्पना सुद्धा भारतीयांनी जगाला दिलेली आहे. म्हणजे चांगले विचार, चांगल्या भावना, चांगल्या संकल्पना, चांगले शोध, चांगल्या कौशल्य, चांगलं शहाणपण, हां, चांगलं तंत्रज्ञान, चांगलं विज्ञान. भारतानं विज्ञानही जगाला दिलेलं आहे, चांगलं गणित आहे.
या सगळ्या गोष्टीचा मग कृषीशास्त्र आहे, पारंपरिक पद्धतीनं आपण जे भारतीयांनी विकसित केलेलं कृषीशास्त्र आहे, लोकसाहित्य आहे त्याच्यामध्ये, भारतीयांनी निर्माण केलेलं साहित्य त्याच्यामध्ये येते, सा भारतीयांची योग उपचार पद्धती येते, आयुर्वेद येते, वेगवेगळे वेद येतात, पुराण, महाभारत आणि वेगवेगळं साहित्य निर्मिती, तत्वज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखा, या सगळ्या गोष्टीचा समावेश भारतीय ज्ञान परंपरेत होत असतो. कारण भारतीय ज्ञान परंपरा हा विषय अतिशय व्यापक, अतिशय विस्तृत, अतिशय गुंतागुंतीचा पण आहे. एकमेका एक एक विचार मांडला म्हणजे समतेचा जसं या देशामध्ये विचार मांडलाय तसा विषमतेचं समर्थन करणारा विचार मांडलाय. आता ह्या विषमतेचे समर्थन करणाऱ्याला आता कुठं गाडून टाकावं? कारण आता विषमतेचा तर प्रसार प्रचार आता आपल्याला करता येणार नाही. जे आता चोरून चोरून जशा चोऱ्या चोरून होतात तसे चोरून चोरून विषमतेचे प्रचार होत असतात. आता ते जोपर्यंत पोलिसाच्या हा हाती ते लागणार नाहीत तोपर्यंत त्यांचा विषमतेवादी प्रचार चालू असतो. कारण भारतीय राज्यघटनेनुसार आपल्याला विषमतेचा प्रचार प्रसार करता येत नाही, कारण भारतानं भारतीय संविधानानं आपल्या समतेचं तत्व अंगीकारलेलं आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तुमची कोणतीही ज्ञान परंपरा विज्ञानाच्या कसोटीवर टिकणं ही तर गरजेची गोष्ट आहेच. वैज्ञानिक कसोटीवर टिकणं, बुद्धिवादाच्या बुद्धिवादावर टिकणं जर गरजेचे आहे, विवेकशील असणं गरजेचं आहे, सम्यक असणं जर ती ज्ञान परंपरा गरजेचीच आहे आणि सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी असणं जशी गरजेची आहे तसं ती भारतीय संविधानाच्या कसोटीवर टिकली पाहिजे. तुम्ही विषमता उपकारक आहे म्हणून सांगायला भारतीय संविधान ते मान्य करत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं संविधानाच्या विरोध जा विरोधात जाणाऱ्या ज्ञान परंपरेला रुजवता येणार नाही. संविधानाच्या विरोधात जी काही ज्ञान परंपरा तुमची असेल ती रुजवण्याचा प्रयत्न करत असाल तो कायद्यानं गुन्हा ठरतो, संविधान द्रोह ठरतो, ते अंमलबजावणी करता येत नाही. ही गोष्ट आम्हाला अभ्यास करताना आणि अभ्यासाचं अभ्यास मांडताना विद्यार्थ्यासमोर याची जाणीव आता आम्हाला ठेवावी लागणार आहे. आणि मानवी मूल्यावर आधारित सांगितलं की संविधाननिष्ठ मूल्यांना पुढं नेणारी, संविधान मूल्य पाळणारी ज्ञान परंपराच आता टिकणारे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, विज्ञाननिष्ठा, धर्मनिरपेक्षता हे तत्व आम्हाला मान्य करावं लागतं. लक्षात आलं का? संविधानानं सांगून ठेवलेलं आहे की धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यासाठी मनाई केलेली आहे संविधानानं. आणि तुमचा जर विषमतावादी तत्वज्ञान असेल, असेल म्हटलंय, तुमचं आहे म्हटलं नाही मी बरं का, असेल तर तुम्ही ते गुन्हेगार ठरणार आहात. आता सांगणार असाल तर. आता ते पुनर्निर्माण करून ठेवलंय त्यांनी, आता ते काही नाहीत, काही मरून गेलेत, त्यांना काय आणता येत नाही आता. पण आता त्याचे वारस म्हणून आपल्याला पुढं प्रचार प्रसार करता येत नाही, एवढं लक्षात ठेवा. धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास संविधानानं मनाई केलेली आहे. त्यामुळं कुठल्याही विचार आणि प्रसार प्रचार करत असताना आपण याची काळजी घेतली पाहिजे सार्वजनिक जीवनामध्ये, कारण हा देश कुठल्या धर्मग्रंथाच्या आधारावर जग चालत नाही, कारण हा देशामध्ये संविधानानुसार देश चालतो. हम्म तुम्ही जर गेला पोलीस स्टेशनला, आमच्या धर्मामध्ये समाधी घेण्याचा अधिकार आहे, मला समाधी घेऊ द्या, तुम्हाला काय करायचं आहे, मी मरून जातो म्हणता येत नाही. संविधान त्याला मान्यता देत नाही, कारण संविधानाने जीवित्वाची आणि वित्ताची हमी घेतलेली आहे. तुम्हाला स आत्महत्या समजली जाते आता समाधी, आणि तुमच्यावर गुन्हा दाखल होतो. लक्षात आलं का या गोष्टी लक्षात? तुमच्या सोवळं ओवळं पाळण्याचा तुमच्या धर्मामध्ये समजा आहे, सोवळं ओवळं अस्पृश्यता पाळणं तुमच्या धर्मानुसार, शिवू नको मला, मी श्रेष्ठ आहे, हं अस्पृश्यतेच्या सावलीचाही विंटाळ मानण्याची जी विकृती होती ती आता पाळता येणार नाही. किती तुम्ही ती विकृतीला संस्कृती म्हणून सांगत असला तरी ती संस्कृती आता कायद्यानुसार गुन्हा ठरणार आहे तुमची. हां, त्यामुळे अस्पृश्यता पाळता येणार नाही तुम्हाला. आणि अस्पृश्यतेचं समर्थन करणारं ज्ञान परंपरा म्हणून सांगता येणार नाही. त्यामुळं ही ज्ञान परंपरा कोणत्या ज्ञान परंपरेची गरज आहे, तर समतावादी ज्ञान परंपरेची गरज आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तुमच्या तत्वज्ञानामध्ये जे काही समता मूल्य असतील ते रुजवता येतील, हे सांगतो मी तुम्हाला स्पष्टपणे. कारण स्वातंत्र्याचा पण अधिकार दिलेला आहे. ते मग जीवित राहण्याचा, वित्ताचं संरक्षण करण्याचा जसं आहे, तर व्यक्तिगत स्वातंत्र्य पण तुम्हाला आहे. कोणती एखादी गोष्ट तुम्हाला हिताची नाही असं वाटत असेल, माझ्या विकासाच्या आड येणारी ती गोष्ट आहे, तर ती तुम्ही नाकारू शकता, तर तुम्हाला अधिकार आहे. तर तुम्हाला आता कोणत्याही गोष्टीचा बंधन घालता येणार नाही, जे की मानवी स्वातंत्र्य मूल्यावर, संविधानिक मूल्यावर जे गदा येईल. तुम्ही आता मुंजीचा अधिकार स्त्रियांना नाही असं जाहीरपणे सांगू शकणार नाही. घरातल्या घरात काय चाललंय ते चालू द्या आता, ते पण जाहीरपणे तुम्हाला म्हणता येणार नाही की आम्ही ते ती ते विषमता पाळतोच असं म्हणता येणार नाही. आम्ही तो दे देणार नाही अधिकार. आणि ते जर तुमच्या विरोधात कोर्टामध्ये गेला, न्यायालयामध्ये गेला, तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. अस्पृश्यता पाळतो मी असं म्हण म्हणता येणार नाही तुम्हाला. सार्वजनिक जीवनामध्ये मी अस्पृश्यता पाळतो अशा चा चांगल्या ज्या चांगल्याच गोष्टी तुम्हाला रुजवता आहेत. शिक्षणाचा अधिकार संविधानानं दे दिलेला आहे. शिक्षण देण्याचा, शिक्षण घेण्याचा जो अधिकार दिलेला आहे, तर तुम्ही आता म्हणू शकणार नाही शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाही.
शूद्र आता हे संस्कृत वाचू शकत नाहीत, वेद वाचू शकत नाहीत, हां, तुम्हाला असं म्हणता येणार नाही. आता ते तुमच्या विकृत ग्रंथामध्ये जे लिहून ठेवलेलं असेल तेवढं आता ते ठेवलेलं ठेवलेलं आहे. हं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला आता त्या त्या विकृतीमध्ये काही संस्कृती असेल तर ती सांगता येईल, परंतु तुम्हाला असं म्हणता येणार नाही की आम्ही शिक्षणाचा अधिकार देत नाही, इतरांना शिकू दिलं जात नाही, शिक्षण घेणं फक्त आमचा अधिकार आहे असं आता सांगता येणार नाही. ही गोष्ट पण लक्षात ठेवलं पाहिजे, कारण मानवी मूल्यांना कमीपणा येईल असं कोणती गोष्ट करता येणार नाही. संविधान मूल्याच्या विरोधात कोणती गोष्ट करता येणार नाही, कारण या देशातला धर्मग्रंथ आणि संविधान जर आपण जर तुलना केली तर या संविधान श्रेष्ठ ठरते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तुम्हाला धर्म स्वातंत्र्य पाळता येते, पण ते धर्म स्वातंत्र्य पाळत असताना संविधान मूल्यांची पायमेली करून पाळ पाळता येत नाही. संविधानामध्ये जर ते बसत असेल, तुमच्या धर्मातही बसत असेल तर ते करू शकता. आता ते तर सार्वजनिक सुव्यवस्था बिघडून सार्वजनिक सुव्यवस्था बिघडून तुमचा धर्म पाळता येत नाही असं संविधानामध्ये सांगून ठेवलेलं आहे. संविधानानं धर्म स्वातंत्र्य देत असताना ते काही बंधनं आणि काही मर्यादा घातलेल्या आहेत, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर ते जर तुम्हाला तुम्हाला पाळावंच लागेल, नाहीतर तुम्हाला ते का असं चालणार नाही. सार्वजनिक सुव्यवस्था आहे, नीतिमत्ता आहे आणि आरोग्य आरोग्य धोक्यात येईल असा कुठला धर्म तुम्हाला पाळता येत नाही. कारण तुम्ही म्हणत असाल की आमच्या की किती दिवस मी उपवास करू शकतो आणि मरून जातो, आम्ही आमचं गावच्या गाव मरून जातो, तुम्हाला अटक केली जाते, जमणार नाही. आमच्या धर्मात आहे म्हणून सांगता येणार नाही. आरोग्य धोक्यात येत असेल तर कशा शासन तुमच्यावर बंधनं घालू शकते. तुम्ही कोणतं मीठ खावं हे सुद्धा शासन ठरवू शकते. लक्षात आलं का? त्यामुळे आरोग्य धोक्यात येईल असा धर्म तुम्हाला पाळता येत नाही. स्वतःचं आणि समाजाचं देखील आरोग्य ज्याच्यामुळे धोक्यात येईल असं तुम्हाला कोणताही धर्म पाळता येत नाही. तुम्हाला आत्महत्या करून घेता येणार नाही. आत्महत्या गुन्हा केलेला आहे कायद्यानं, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. सदसद विवेक बुद्धीचा वापर करून तुम्हाला तुमचा विचार मांडता येतील आणि संविधानाच्या विरोधात विचार मांडता येत नाही. आता लक्षात ठेवा, पूर्णतः राज्याच्या पैशातून चालणाऱ्या अशा कोणत्याही शैक्षणिक संस्थेत कोणतेही धार्मिक शिक्षण दिले जाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या धर्माचं शिक्षण आम्हाला आता देता येणार नाही ही आपल्या शिक्षण संस्थेत, ज्या की गव्हर्नमेंटचा पगार जिथं दिले जातो, गव्हर्नमेंट ग्रँट देते, तिथं या शिक्षणाचा उपयोग तुम्हाला तिथं शिक्षण देता येणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे ज्ञान परंपरा रुजवत असताना आता संविधानाला डावलून आपल्याला ज्ञान परंपरा रुजवता येणार नाही. मग आता कोणती ज्ञान परंपरा रुजवेल, तर यासाठी आपण आता काही मुद्दे तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. तर त्यामुळं आपण जेव्हा ज्ञान परंपरेचा अभ्यास करणार आहोत तेव्हा तेव्हा आता हे ज्ञान परंपरा कशा पद्धतीने विकसित झाली? भारतीय ज्ञान परंपरा ती मौखिक परंपरेने एक ज्ञान परंपरा आहे आणि एक लिखित पद्धतीने ज्ञान परंपरा आहे. ती वास्तूचं ज्ञान सांगणारी जशी परंपरा आहे, वस्तूचं ज्ञान सांगणारी सुद्धा ज्ञान परंपरा आहे. विविध कौशल्याचा कौशल्याच्या संदर्भातची ज्ञान परंपरा आहे. शहाणपण सांगणारी आहे, नीती सांगणारी आहे, सत्य सांगणारी आहे. तर अशा ज्ञान परंपरेला तुम्हाला समोर नेता येईल. तुम्हाला योग साधना आहे, योग साधना हे भारतीयांनी जगाला दिलेली देण आहे आणि ही ज्ञान परंपरा आपल्याला ती मानवी जीवनाच्या कल्याणासाठी उपकारक असल्यामुळे ही ज्ञान परंपरा आपल्याला रुजवता येणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. कारण ही मौखिक परं कारण ज्ञानाची निर्मिती भारतीयांनी काही भाषेचा उगम होण्या अगोदर झालेला आहे. भाषा निर्मिती सुद्धा एक ज्ञानाचीच निर्मिती आहे. म्हणून या भाषेची निर्मिती ही माणसानं केलेली आहे. आता कोणतीच भाषा आपण जी सार्वजनिक स्वरूपाची आहे ती भाषा सगळ्यांना वापरण्याचा अधिकार आहे असं म्हणू शकत नाही. आम्ही आता तुम्हाला संस्कृत वाचू देणार नाही, लिहू देणार नाही असं तुम्हाला आता म्हणता येणार नाही. कायद्यानं तुम्हाला बेड्या पडतील, हे लक्षात ठेवा. आता जे झालेलं झालं, पहिलं गेलेलं गेलं, आता गंगेला मिळालं, जे विसरून जाऊ, काळा कुठे इतिहास तो आता आता त्याला पुढं आणू नका. आता तेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा बोल लिहिणं नव्हतं तेव्हा बोलणं होतं, बोलण्यातून ज्ञान विकसित झालं. बोलणं नव्हतं तेव्हा ही कृती होती, कृतीतूनही ज्ञानाची निर्मिती झाली. वस्तुरूपानं जे झालेलं आहे, तंत्रज्ञानाच्या रूपानं झालेलं आहे, हं वेगवेगळ्या वास्तू आणि वस्तूची निर्मिती मानवाने करून ठेवलेली आहे. उदाहरणार्थ जात्याची निर्मिती केली, वेगवेगळ्या वास्तूंची निर्मिती केली, वेगवेगळे कौशल्य विकसित केले आहे, वेगवेगळ्या वस्तू तयार केलेल्या आहेत आणि त्याच्या मागचं एक ज्ञान आहे, त्यामागे ती कशी वस्तू तयार करावी, त्या वस्तूचा कसा वापर करावा, या संदर्भाची एक ज्ञान या परंपरेमध्ये मौखिक आणि लिखित रूपात आहे. ते ज्ञान आपल्याला एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे नेता येते. ही ज्ञान परंपरा विकसित पुढे नेता येईल, जे काही उपकारक आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. जे जे संस्कृती रक्षक आहे, जे जे मा भारताच्या कल्याणासाठी आहे, ती गोष्ट आपल्याला पुढे नेता येईल. आणि जर आपण ती नेली नाही, कारण आपल्याला काही जणांच्या मनामध्ये एक असा गैरसमज आहे, भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे केवळ विषमतेवर आधारलेली परंपरा आहे आणि ती ब्राह्मणांनीच फक्त तयार करून ठेवलेली आहे आणि त्यांनी हे देशाच्या विका विकासाला घातक आहे अशा पद्धतीचा एक गैरसमज. असं काही नाही मित्र, काही गोष्टी घातक आहेत, काही गोष्टी मानवी मूल्याच्या विरोधात आहेत, काही गोष्टी विषमतावादी आहेत, काही गोष्टी मानवी मूल्यांना हानी पोहोचणारे आहेत. आपण त्यांना गाडून टाकूया, हं त्यांना गाडून टाकू आणि जे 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 निकेते ते घ्यावे, अवघे मिळमिळते अवघे टाकून द्यावे, अशा पद्धतीचा विचारधारा आपल्याला रुजवता येणारी आहे. त्यामुळं वेदाच्या संदर्भामध्ये वेदातलं सगळंच काही वाईट नाही, त्यामुळे वेदामध्ये जे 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 उपकारक आहे, उप उपयोगाची जी वाणी आहे ती तेवढी आपल्याला घेता येईल. आयुर्वेद हे अतिशय चांगलं उपयोगाचं आहे, आयुर्वेद ते आपल्याला पुढे नेता येईल. वेगवेगळे जे वेदामधले जे विचार आहेत आज समाजाला उपकारक आहेत आणि ते जे संविधानाच्या विरोधी जात नसतील त्यांना त्यांना आपल्याला घेता येणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळं त्यांनी लिहिलं त्यांचं आहे म्हणून आपण ते सगळं नष्ट करायचं नसते. जुनं ते सगळं सोनं पण नाही आणि नवं ते सगळं सोनं पण नाही. म्हणून जुन्यातही काही सोनं आहे, नव्यातही काही सोनं आहे, नव्यातही काही लोखंड आहे, जुन्यातही काही लोखंड आहे, म्हणजे काही खराब आहे. आता खराब भाग आपण शरीरातला पण खराब भाग, खराब झालेला भाग काढून टाकतो, नखं काढून टाकतो की नाही, वाढलेले घाण असलेली शरीरातली काढून टाकतो की नाही, हां का तशीच ठेवून बसतो? नाही नाही म्हणजे घाण होय, राहू दे, तशीच राहू दे, किती दिवस राहू दे, मरून जाशील की तसंच ठेवून बसलास तर. म्हणजे जे जे आपल्या संस्कृती निर्माण होताना काही विकृती तयार झालेल्या आहेत आणि काही संस्कृतीला सुद्धा विकृत रूप काही जणांनी दिलेलं आहे विकृत बुद्धीमुळे. आता त्या विकृत बुद्धीनं निर्माण केलेलं म्हणजे सगळं आहे या देशात आणि सुसंस्कृत बुद्धीनं सर्वांच्या कल्याणाचा विचार करणाऱ्या बुद्धीतून काहीच निर्माण झालं नाही असं म्हणणं हे अन्यायकारक ठरणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही या देशामध्ये दर्शन निर्माण झाले, तत्त्वज्ञान निर्माण झालेले आहे आणि त्या तत्त्वज्ञानाचा उपयोग काही प्रतिभावंत माणसाने अतिशय हितकारक पद्धतीने केला आहे, काही काहींनी आपल्या प्रतिभेचा वापर स्वार्थासाठी केलेला आहे आणि काही जणांनी व्यापक समाजहितासाठी केलेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रतिभा जर ती सत्यासाठी वापरली असेल, मानवी मूल्यासाठी वापरली असेल तर ती प्रतिभा मा कल्याणकारक प्रतिभा आहे आणि या प्रतिभेतून जे ज्ञान निर्मिती झाली कल्याणकारक प्रतिभेतून, त्या प्रतिभेचा आपल्याला उपयोग करावा लागणार आहे. ज्या प्रतिभेने विकृती निर्माण केली ते ती प्रतिभा खलनायकी प्रतिभा आहे आणि ज्या प्रतिभेने समाज कल्याणकारक मूल्ये, तत्व आणि तथ्य आणि सत्य, विचार आणि भावना आणि चांगल्या कल्पना आणि चांगले कौशल्य, चांगले शहाणपण या देशाला दिलेलं आहे, ती नायक असणारी प्रतिभा आहे. प्रतिभे प्रतिभेची सत्य, जी प्रतिभा आहे सत्यावर आधार आहे, करुणा आहे, दया आहे, प्रेम आहे आणि ती व्यापक पद्धतीने व्यक्त झालेली आहे. ती आजही ती ज्ञान परंपरा आपल्याला पुढं नेता येणार आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा जे काही निरर्थक असेल, असफल असेल, चुकीचं असेल ते तर आपल्याला गाडावं लागणार आहे मित्रो. म्हणून ह्या ज्ञान परंपरा, वेगवेगळ्या ज्ञान परंपरा ज्या आपल्या देशामध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या ज्ञान परंपरा आपण पुढं नेण्यासाठी पुढच्या भागामध्ये एक एक ज्ञान परंपरा आपल्याला घ्यावी लागणार आहे. योग एक ज्ञान परंपरा आहे. आता वेदाचा अभ्यास या निमित्तानं सम जगासमोर आला पाहिजे. केवळ वेद आहेत, वेद आहेत, वेद वेद काय सांगितले बाबा, कुठलं काय सांगितले, आज ते संविधाननिष्ठ आहे का, मानवी हितकारक आहे का, कोणकोणते मूल्य आहेत, ते सगळं जगासमोर आणले पाहिजे. तर ते आणण्याचं काम अनेक जण करतात. तर त्या गोष्टीसाठी आपण पुढं नेलं पाहिजे. ऋषींनी जी ज्ञानसत्ता निर्माण केली, मानवाला पशुत्वापासून मुक्त करून त्याला उत्तम संस्काराने सुस सुसज्ज करून पूर्ण संस्कारी मानव बनवण्याचं ज्यांनी ध्येय ठरवलं, ती ज्ञान परंपरा आपल्या देशामध्ये असली ती पुढं गेली पाहिजे. चार्वाकांची ज्ञान परंपरा आहे, तथागतांची ज्ञान परंपरा आहे. लक्षात आलं? या देशामध्ये जी जी चांगली ज्ञान परंपरा असेल ती सत्य आहे, न सत्य, अहिंसा, जैनाची ज्ञान परंपरा आहे, वीरशैवांची ज्ञान परंपरा आहे, वारकरी संप्रदायाची ज्ञान परंपरा आहे, वैदिकामधल्या काही चांगल्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला ज्ञान परंपरा पुढं नेण्यासाठी सर्वांचा आदर करणारी ज्ञान परंपरा अतिशय महत्त्वाची आहे आणि जी भारतीय राज्यघटनेला वर टिकणारी आहे. या ज्ञान परंपरेनं मानवी मानवाचा विचार केला आहे, प्राण्यांचा विचार केला आहे, निसर्गाचा विचार केला आहे. अशा ज्ञान परंपरेची आज समाजाला अत्यंत गरज आहे. ईश्वरा वृक्षाला सुद्धा देव मानलेला आहे आपल्या ज्ञान परंपरेनं. आणि मग वृक्षाला देव मानले, नदीला देव मानले, तर नदीला देव मानला असेल तर ती ज्ञान परंपरा विकसित होण्याची गरज आहे. नदीमध्ये घाण टाकता येणार नाही. मग आता जी ज्ञान परंपरा जर आपण रुजवली तर लोकांना समजून सांगलं पाहिजे, बाबा ही नदी आपली देव आहे, मग मग ते पवित्र आहे, नदीमुळं आपलं आयुष्य उज्ज्वल होणार आहे, आपल्याला उपकारक ठरणार आहे, असं सांगावं लागेल. हे ज्ञान परंपरा अशी रुजवावी लागणार आहे. आणि आता ज्या आणि कोणा ज्या ज्या ज्ञान परंपरेनं शूद्रवर्णीय असतील, स्त्रिया असतील, अशावर जी बंधनं घातलेत किंवा असं सांगण्यात आलेलं आहे की या देशामध्ये केवळ आता दोनच वर्ण राहिलेले आहेत, एक ब्राह्मण आणि दुसरा क्षत्रिय, आणि मग सॉरी एक ब्राह्मण आणि दुसरा शूद्रवर्णीय, आणि शूद्राला तर वेदाचा अधिकार, ज्ञानाचा अधिकार नाही असं जर सांगितलं असेल तर आता ही ज्ञान परंपरा आपल्याला खंडित करावं लागले, तातडीनं करावं लागलं आहे. जर कोम जसं घरामधलं मांजर मेलेलं घाण झालेलं जसं तातडीनं काढून टाकणं गरजेचं असतं ना, तसं जे जे विषमतावादी तत्त्वज्ञान असं लवकर काढून टाकावं लागणार आहे. तर हा देश नाशणार नाही, नाही तर देश नासून जाईल. मग देश महासत्ता कसं बनेल आणि जगद्गुरू म्हणून आपण देश हा विश्वगुरू कसा होईल? मग विश्वगुरू दुसऱ्या देशातल्या स्त्रिया कसं विषमतेचं तत्त्वज्ञान मानतील? जे स्त्रियांवर अन्याय करणारं, स्त्रियांना तुच्छ लेखणारं तत्त्वज्ञान आपल्याला देता येणार नाही ना. त्यामुळं आपल्याला विश्वगुरू बनायचं असेल विश्व विश्वात्मक विचार करायला पाहिजे ना. आता विश्वात्मके देवे तेने वागे यज्ञ तोषावे तोषोने मज द्यावे पचायला. विश्व कुटुंबाची कल्पना आपल्याला जगाला द्यावी लागणार आहे. जे जे आपल्या परंपरेतला चांगल्या गोष्टी आहेत त्या त्या जर दिल्या तरच आपण विश्वगुरू होऊ शकणार आहोत. आणि विश्वगुरू बनावं हे सुद्धा या ज्ञान परंपरेचं ध्येय झालं पाहिजे. या बाबत आपण बघणार आहोत. पुढच्या भागामध्ये एक एक ज्ञान परंपरा या देशामध्ये जी विकसित झालेली आहे आणि जी मानव कल्याणासाठी आहे त्याचा विचार करू आणि जे काही अनावश्यक आहे, जे आता कालबाह्य झालेलं आहे, त्याचा विचार करत बसून आपला वेळ आणि दुसऱ्याचा वेळ वाया घालायची काही गरज नाही आपल्याला. धन्यवाद.